सांगली जिल्ह्याचे 2023चं क्राईम आणि लॉ अँड ऑर्डर संदर्भातला एक डिटेल आढावा आज सर्वांना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकंदरीत असा आढळून येतो आहे की मालमत्तेसंबंधी जे गुन्हे आहेत त्यामध्ये मागील 2023मध्ये 2022ला कम्पेअर केले तर घट झालेले आढळून येतो आहे आणि ही अत्यंत चांगली बाब आहे. घट होताना जे गुन्हे घडलेले आहेत त्या गुन्ह्याचे डिटेक्शनमध्ये वाढ झालेले दिसत आहे. त्याचाच अर्थ मालमत्तेच्या गुन्हेमध्ये पोलिसांची अत्यंत चांगला वचक इथं आढळून येतो आहे. त्यासोबत बॉडी ऑफेन्सेसमध्ये जे मेजर हेड आहेत, मर्डर या हेडमध्ये वाढ झालेले दिसते. त्या व्यतिरिक्त कुणाचा प्रयत्न असतील किंवा इतर बॉडी ऑफेन्सेस यामध्ये घट झालेले दिसते. त्यासोबतच NDPSचे कारवाई असतील किंवा इतर जे प्रतिबंधक कारवाई असतील, या सर्व याच्या हेड्स अंतर्गत आमची चांगली कारवाई या मागील वर्षामध्ये झालेली आहेत. नक्कीच काही चॅलेंजिंग ऑफेन्सेस 2023मध्ये घडलेले आहेत. त्यामध्ये रिलायन्स वरील दरोडा असतील किंवा नालसाब मुल्ला यांच्या मर्डर असतील किंवा जतचे ताड प्रकरणाचे ताड यांचं मर्डर असतील, या तीन गुन्हे चॅलेंजिंग होत्या. ते नक्कीच आम्ही खूप सिरियसली घेऊन या गुन्हे डिटेक्ट करण्याचा आणि आरोपी अटक करण्याचा प्रयत्न केले आहेत. तिन्ही गुन्हे डिटेक्ट आहेत आणि दोन गुन्ह्यांमध्ये रिलायन्स दरोडा आणि जतचे ताड प्रकरण यामध्ये काही आरोपी अटक करणं अजून बाकी आहे, त्यावर आम्ही प्रयत्न करतोय. या व्यतिरिक्त आमची इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये नवीन SP ऑफिसच्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन कंप्लीट झालेले आहेत आणि 3 पोलीस स्टेशनचे कन्स्ट्रक्शनचं काम आता गतीने चालू आहे. त्यामध्ये आटपाडी असतील आणि कुंडल असतील आणि कडेगाव असतील, असे 3 पोलीस स्टेशनच्या बांधकामाचे काम चालू आहे. नवीन SP ऑफिसचं लोकार्पण सोहळा लवकरात लवकर घेण्यात येणार आहे आणि एकंदरीत पाहता 2023मध्ये क्राईम आणि लॉ अँड ऑर्डर.